नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला उद्या कार्तिक अमावस्या आहे आणि या कार्तिक अमावस्याला काही उपाय केल्याने आपल्या जीवनातील पितृदोष असेल, दारिद्र्यता असेल तर या सर्व उपायांवर आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. कोणतेही शत्रू असेल तर ते संपेल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. उद्या 20 नोव्हेंबर म्हणजे गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक महिन्यातल्या येणाऱ्या अमावस्याला कार्तिक अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. तशी तर प्रत्येक महिन्यात अमावस्या येते, पण प्रत्येक महिन्याच्या अमावस्याचे महत्त्व हे वेगळे असते. त्यातलीच कार्तिक महिन्याची अमावस्या अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. त्यामुळे या कार्तिक अमावस्याला स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपले पूर्वज मृत्यू लोकातून पृथ्वी लोकावर येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान यांच्यासारखे महत्त्वाचे विधी करतात. त्या दिवशी आपल्या पूर्वजांच्या या विधी केल्यामुळे घरातील पितृदोष हा दूर होतो व पित्राच्या आत्म्याला शांती मिळत असते. त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. या अमावस्याला पितरांसोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. या कार्तिक अमावस्यानंतर पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते, म्हणून या कार्तिक अमावस्याला अनेक धार्मिक दृष्टीतून अत्यंत महत्त्वाचे आहे आणि या कार्तिक अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्य महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती, तीर्थक्षेत्रावरती, नदीवरती जाऊन स्नान करतात. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवर किंवा तीर्थक्षेत्रावर जायला जमत नाही, म्हणूनच घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, 7 पिढ्यांचे प्रखर पितृदोष हा दूर होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत, तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य देखील मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला या कार्तिक महिन्याच्या अमावस्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा शेवटपर्यंत. आज जो हा उपाय सांगणार आहे मी तुम्हाला तो आपल्याला कार्तिक अमावस्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचा आहे. तर आपल्याला गुरुवारी सकाळी जेव्हा आपण स्नान करणार आहोत तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी वस्तू आहे तर ती टाकायची आहे. जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र गंगा असेल, तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करण्याचा प्रयत्न करा. जर नसेल तर तुम्ही घरच्या घरी ही एक वस्तू मी सांगणार आहे तर ती टाकून तुम्ही आंघोळ करा. गुरुवारी अगदी सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून हे स्नान केले तरी सुद्धा चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवता स्नान करत असतात, म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात त्या खूप असतात. म्हणून तुम्ही या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पहाटे 4:30 वाजेपासून 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचे जास्तीत जास्त प्रयत्न करा.
जर या वेळेत नाही शक्य झालं तर तुम्ही जेव्हा स्नान करणार आहात तेव्हा या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. कारण पहा, काही दिवसांचं खूप जास्त महत्त्व असतं आणि अमावस्येचा दिवस म्हटलं की आपल्या आयुष्यातील पीडापीडा, नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्याचा खूप प्रभावी दिवस मानला जातो. तर या ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्या पूर्ण प्रगतीवर खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा आपण कष्ट मेहनत करून ही आपली इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, कुबेराची कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये व आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळेस आपल्याकडे पैसा येत नाही आणि किंवा आला तर तो काही ना काही कारणाने कारण आपल्या घरातून आपल्या हातातून पुन्हा निघून जातो. त्यामुळे हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला आणि प्रयत्नाला यश मिळेल. तसेच या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. जर आपल्याला पितृदोष लागेल असेल तर आपल्याला अनेक समस्याला सामोरे जावं लागत असतं. म्हणून अमावस्याचे जे स्नान आहे तर त्याला खूप महत्त्व मानले जाते. हे जे स्नान आहे याने आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध होत असतं. कारण असंही होतं की आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो, बाहेर जेव्हा आपण जात असतो तिथली जागा सुद्धा चांगली नसते. त्या जागेवरती जी काही नकारात्मकता असते, त्या जागेवरती ज्या काही विपरीत वाईट घटना घडलेल्या असतात तर तिथे जाऊन आपण थांबत असतो आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा तिथली नकारात्मकता ऊर्जा जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण तसंच घरामध्ये येत असतो आणि ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते. यामुळे आपल्या घरामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून अमावस्येला स्नानाला जास्त महत्त्व आहे. कारण अमावस्याचाच एक असा दिवस आहे जो महिन्यातून एकदाच येतो. या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही प्रभावी उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कार्तिक अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तर ही वाटी काचेची असेल तर अतिशय उत्तम, काचेची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल, फक्त प्लास्टिकची वाटी घेऊ नका. तर त्या काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा घेऊ शकता.
यानंतर आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा मिठाची वाटी जी आहे तर ती उतरून घ्यायची आहे. आणि यानंतर ही मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायची आहेत. यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून अगदी चिमूटभर थोडं थोडं मीठ जे आहे तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यासोबतच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे. तुरटी आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो, परंतु अमावस्येला तर आपण तुरटी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीर सुद्धा शुद्ध होत असतं, पवित्र होतं. म्हणून थोडीशी तुरटी जी आहे तर ती तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे. तर थोडीशी बारीक करून टाकली तरी सुद्धा चालेल किंवा एक तुम्ही छोटासा खडा टाकला तरीही चालेल. यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ आहे तर ते सुद्धा पाण्यामध्ये टाकायचे आहे. कारण जर तुम्हाला पितृदोष लागेल असेल तर काळे तीळ टाकल्याने पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो, कारण काळे तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो तेव्हा पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो, प्रखर पितृदोष हा नाहीसा होतो. यानंतर आपल्याला 1 चमचाभर गंगाजल आहे तर ते सुद्धा पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊ शकत नाही, म्हणून घरच्या घरीच आपल्याला 1 चमचाभर गंगाजल च्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे एखाद्या गंगेचं पवित्र पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे तीर्थक्षेत्राचे गंगाजल नसेल तर तुम्ही इकत गंगाजलचं पाणी ही आणून टाकू शकतात. हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्रा ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच ही कार्तिक अमावस्या गुरुवारी आलेली आहेत, म्हणून तुम्ही थोडीशी हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर या सर्व वस्तू ज्या आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. एका तांब्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला हे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहे, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. म्हणून आपल्याला तांब्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून पितरांसाठी जल अर्पण करायचं आहे दक्षिण दिशेला. त्या दिवशी आपले जे पूर्वज आहे तर ते दक्षिणेकडून मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून असं तिळाचे पाणी जे आहे तर ते त्यांना समर्पित करायचे म्हणजे अर्पण करायचे आहेत. यामुळे पितृ जे आहे तर ते अतिप्रसन्न होत असतात आणि आपल्या कुटुंबाला आपल्याला करून असे आशीर्वाद देत असतात. दक्षिण दिशेला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची देखील विधियुक्त पूजा करून घ्यायची आहे. त्या दिवशी देवांना दह्याने, दुधाने, अमृताने घासून पुसून स्वच्छ तुम्हाला आंघोळ घालायची आहे, कारण दुसऱ्या दिवसापासूनच लगेच मार्गशीर्ष महिना हा सुरू होणार आहे आणि मार्गशीर्ष हा महिना लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप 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 महत्त्वाचा महिना मानला जातो. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांचे स्मरणार्थ यथाशक्ती जे काही दान होईल तर ते दान आवर्जून करायचं आहेत. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर तुमच्या जवळपास
मारुतीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला थोडेसे काळे तीळ, काळे उडीद
आणि 1 नारळ जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी मारुतीची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा व व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.